राज्यातील सर्वात फेमस योजना, फेमस म्हणत आहे मी, ladki bahin yojana आहे. ladki bahin योजनेमार्फत 1500 रुपये दरमहा मिळतो. आता भरपूर बहिणींना 1500 रुपये मिळाले आज. हो, सुरुवात झाली. तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना, तो हप्ता सुरू झाला. सर्व सांगतो, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, एका मिनिटात तुम्हाला सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हे बघा बहिणींनो, ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते तो हप्ता सुरू झाला. तो हप्ता म्हणजे जुलैचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे 1500 रुपये. ऑगस्टचा हप्ता अजून आलेला नाही. जुलैचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आले, ऑगस्टचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत लवकरच. आता पुढील काही दिवसात गणेशोत्सवात तुम्हाला पैसे मिळून जाणार आहेत अशी माहिती मिळत आहे. आता शासनाने तर तसं काही सांगितलं नाही किंवा शासनाने काही परिपत्रक किंवा अपडेट तशी दिलेली नाही, घोषणा केलेली नाही, परंतु 100% गणेश चतुर्थी निमित्ताने तुम्हाला पैसे मिळून जातील.